श्री स्वामी समर्थ. नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख अडचणी आहेत ते सर्व दूर हो, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा व्हिडिओ जो आहे तो आमच्या इथे रेणुकानगर केंद्रामध्ये स्वामी समर्थ केंद्रामध्ये सामूहिक पद्धतीने जागरण गोंधळ कार्यक्रम झाला. तर ह्या जागरण गोंधळ कार्यक्रमानिमित्त पहा फक्त जेजुरी आणि तुळजापूर अशा दोनच देवांना देवदर्शनासाठी पंचवीस जोड्या म्हणजे पहा एक बसच पूर्ण केली होती. त्यामध्ये पूर्ण ज्यांना जाणं अशक्य आहे किंवा ज्यांना जाणं म्हणजे सुट्ट्या वगैरे हे तसं तर आत्ताच गेलो आम्ही सुट्ट्याच्या दिवसांमध्ये, तर या पंचवीस जोड्या तिथे मानसन्मान देऊन आल्या. म्हणजे कुलदैवत खंडे खंडोराया खंडेरायांना आणि तुळजापूरच्या अंबाबाईंना असं दोघी दोघांनाही मानसन्मान केला. आणि तिथं जेजुरीमध्ये आपण मल्हारी सप्तशतीचा पण पाठ केलेला आहे आणि तुळजापूरमध्ये दुर्गा सप्तशती हा पण पाठ केलेला आहे. म्हणजे दोन्ही ठिकाणी आपण मानसन्मान पण केला, त्यांचा आपण पाठ पण वाचन केलेलं आहे. दुर्गा सप्तशती किंवा मल्हारी सप्तशती हे दोन्ही पण झालेलं आहे. हे खंडोबापाशी शूटिंग केलेलं आहे पहा जेजुरीवरती आणि तुळजापूरच्या देवीपाशी शूटिंग झालंच नव्हतं, फक्त आम्ही तिथे आपण फोटो वगैरे काढले होते. आणि आता मग नंतर आल्याच्या नंतर रिटर्न आपण घाणा घातलेला आहे पहा, म्हणजेच हळकुंड दळत नाही का आपण हळद दळतो, तर ते हळकुंड वगैरे आपण दळलेले आहेत. जसं आपण लग्नाच्या वेळेस करतो, जागरण गोंधळाच्या वेळेस करतो, तसंच हे पहा केंद्रामध्ये पण बायकांनी पहा आम्हाला जोपर्यंत तर सुरुवात झालेली होती, त्यानंतर पण मग मी गेल्यानंतर हे शूटिंग केलेलं आहे. तर इथे घाण्याचा कार्यक्रम केलेला आहे. आता आपण पहा आपल्या घरामध्ये पण जेव्हा कार्य लग्न कार्य वगैरे असतं किंवा जागरण गोंधळ असतो तेव्हा पण आपण अशाच पद्धतीने घाणं घालत असतो. तर तसंच आपण आपल्या केंद्रामध्ये पण म्हणजेच आपला एक सामूहिक पद्धतीने पहा एक मोठा कार्यक्रम झालेला आहे हा. तसं आपण पुण्यतिथी वगैरे आपण साजरी करत असतो, दत्त जयंती वगैरे केंद्रामध्ये, पण जागरण गोंधळाचा कार्यक्रम पहा पहिल्यांदाच आपल्या इथल्या केंद्रामध्ये रेणुकानगर केंद्रामध्ये झालेला आहे. जागरण गोंधळचा कार्यक्रम पहा हे आमचं रेणुकानगर केंद्र आहे. आता प्रत्येक गावोगावी वेगवेगळं केंद्र आहे, तिथे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं केंद्र वेगवेगळे पाहता जशा पद्धतीने ज्या केंद्रामध्ये ज्या सेवा घेतल्या जातात तसं तर प्रत्येक केंद्रामध्ये सेवा हे घेतल्याच जातात पहा आणि प्रत्येकाला सेवा सांगितल्याच जातात. पण हे रेणुकानगर केंद्रामध्ये म्हणजे आम्हाला इतका आनंद झाला की पहा पहिल्यांदाच आपण जागरण गोंधळाचा कार्यक्रम करत आहोत म्हणून आम्ही खूप खुश होतो. जसं की आपण सप्ताह बसतो त्यावेळा खुश असतो, तसंच आम्ही जागरण गोंधळासाठी खुश होतो. आणि मग हे जागरण गोंधळ कार्यक्रमाच्या दिवशी पहा आपण दिवटी बुदली वगैरे लावून नाही का आपण मार्गावरती जातो पहा मार्गाकडं. तसं पहा सगळे जेवढे पहा आपल्या स्वामी समर्थ म्हणजे पहा केंद्राचे इथले सेवेकरी आहेत. आता हे आमचं जे केंद्र आहे आम्ही पहिलं पुढच्या केंद्रामध्ये जायचो पहा, म्हणजे ते आमच्या घरापासून लांब केंद्र होतं. आता हे जवळ केंद्र झालेलं आहे, तरी पण ह्या केंद्राला दोन तीन वर्ष पण पूर्ण नाही झाले, दोन वर्ष होऊन गेले, तीन वर्ष झाले की नाही काय माहिती, पण तरी पण पहा एवढे सेवेकरी इथे स्वामी समर्थ म्हणजे केंद्रामध्ये एवढे स्वामी सेवेकरी आहेत पहा. आणि प्रत्येकीने पहा पिवळ्या रंगाची साडी खरेदी केलेली आहे, म्हणजेच पहा पिवळ्या रंगाची साडी घातलेली आहे. जसं की पहा आपण खंडोबाला जेजुरीला जातो तेव्हा पण आपण पिवळ्या रंगाची साडी म्हणजेच पहा घालत असतो, तसेच आम्ही इथे पण जागरण गोंधळाला पिवळ्या रंगाची साडी घातलेली आहे. आणि सगळेच पहा मार्गावरती प्रत्येक जण ज्याच्याकडे ड्युटी बदली आहे ते ते घेतलेलं आहे आणि ज्यांच्याकडे नाही ते पण आलेले आहेत. आणि अशा पद्धतीने परड्या वगैरे भरतो आपण, परड्या कोटमे गोंधळी वगैरे असतात. एवढी पब्लिक होती ना की खूप पब्लिक होती जागरण गोंधळाला. आणि त्यामध्ये मग हे सगळं परड्या वगैरे भरून झालं, कोटमे वगैरे भरून झाले, हे स्वामी आपले स्वामी महाराज. आणि हा सगळा कार्यक्रम इतका छान झाला ना. नंतर आपण सं हे सगळं कार्यक्रम करताना एवढं खूप म्हणजे इतका आनंद आपल्याला होतो की हे पाहताना जसं आपल्याला घरचं पण वाटतो, पण हे एकदम एकत्र पहा येऊन हा कार्यक्रम झाला, त्यामुळं खूप खुश होते पण सगळे आणि खूप आनंद पण वाटला.
जेवण पण खूप छान होतं. लापशी, कढी, भात.
इतकं छान कढी भात लागत होतं, कढी तर किती प्यावीशी असं वाटत होतं पहा. आणि हे सगळ्या जोड्या पहा एक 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 जोडीने पहा येऊन आरती केलेली आहे पहा. ही जानाईची पूजा मांडलेली आहे पहा इथे, म्हणजे जानाई पण पूजा करतो, जसं आपण घाणा घालतो तसं जानाईची पण पूजा केलेली असते. तर इथे प्रत्येक जोडीने येऊन पूजा केलेली आहे पहा. मी तुम्हाला जेवढे फोटो काढले होते तेवढे टाकलेत, आता काही फोटो नाही काढण्यात आले, पण जेवढे काढलेले आहेत तेवढे तुम्हाला टाकत आहे. हे पहा प्रत्येक जोडीने एक जोडी एकामागे एक जोडी येत होती आणि मग अशा प्रत्येक जोडीने पूजा आरती केलेली आहे पहा दे आपल्या जागरण गोंधळानिमित्त. आणि मग सगळ्यांनी पूजा आरती झाल्याच्या नंतर म्हणजे जसं जे राहिले ते जात होतं, पण काहींचे फोटो काढण्यात आलेले आहेत, काहींचे फोटो काढण्यात आलेले नाही आहेत. काही बायका म्हणजे काहींचे मिस्टर आता जॉबला वगैरे असतात ना, काहींना संध्याकाळची ड्युटी वगैरे असते, नाईट डे, पण जेवढे जेवढे शक्य होते पहा मुलांना पण इतका आनंद वाटला ना मुलांना की हे जागरण गोंधळ आपल्या केंद्रामध्ये आहे. आपण आत्तापर्यंत म्हणजे आम्ही तरी पाहते की घरीच कोणाच्या तरी जागरण गोंधळ असतं किंवा आपल्याकडे असतं, आपल्या नातेवाईकांकडे असतं, पण केंद्रामध्ये नव्हतं. पहिल्यांदाच आम्हाला इथं जाणवलं. आणि मग नंतर पाहशा प्रत्येक जोडीला पण असं उचलून घेतलेलं आहे, जसं आपण खंडोबाला गेल्याच्यानंतर पहा, जेजुरीला गेल्याच्यानंतर पण असं उचलून घेत असतो, तर त्याच पद्धतीने उचलून पण घेतलेलं आहे. आता ही आरती झाल्याच्या नंतर पहा तुम्हाला पुढे दाखवते मी की सगळं उचलून घेतलेलं पहा, व्हिडिओ पहा बनवलेला आहे की एक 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 जणांना उचलून वगैरे घेतलेलं आहे. हा कार्यक्रम अगदीच पहाटेपर्यंत चालू होता पहा आणि रात्रभर पहा भरपूर पब्लिक पहा थांबली होती कार्यक्रमासाठी, ह्या जागरण गोंधळाच्या कार्यक्रमासाठी. जागरण गोंधळाचा कार्यक्रम म्हणजे तुम्हाला सर्वांना माहीत आहे की तिथे जागरणच करावं लागतं, त्याला जागरण गोंधळ कार्यक्रम म्हणतात. तसं संध्याकाळी तर होतो, पण त्यानंतर पहा रात्रीचं पण जागरण गोंधळ हे होत असतं या कार्यक्रमामध्ये. आणि मग अशा पद्धतीने इथे पण झालं न जागरण गोंधळाचा कार्यक्रम. हे सगळे लोक होते आणि हे सगळं म्हणजे ह्या सगळ्यांनाच नाही म्हणजे आम्हाला सगळ्यांनाच खूप एकदम असं छान वाटत होतं. आपण केंद्रामध्ये गेल्याच्या नंतरच आपल्याला जास्त कुलदैवत कळतं पहा. जसं म्हणजे कुलदेवी, कुलदैवत, आपली कुलदेवी, आपलं कुलदैवत, मग किंवा आपल्या पितरांचा पण पितृदोष वगैरे हे ते सगळे प्रश्नोत्तर आपल्याला पहा केंद्रामध्ये सांगितले जातात की की तुम्हाला असा तुमचा असा प्रश्न आहे तर तुम्हाला ही सेवा के करायला लागेल, तसा प्रश्न आहे तर तुम्हाला ही सेवा करायला लागेल, असं आपल्याला सांगतात ना. त्याच पद्धतीने म्हणजे प्रत्येकजण वैयक्तिक वैयक्तिक ज्याची त्याची सेवा करत असतो, पण हे एकत्रित येऊन सर्वांची सेवा घडली ना, त्यामुळे हे खूप छान वाटत होतं. हे पहा तुम्हाला मी सगळं व्हिडिओसारखं दाखवते की जसं आपण पहा ह्याला गेले, मार्गाला गेले, तिथपासून सगळं थोडं थोडं शॉर्टमध्ये मी तर ते फोटो वगैरे तुम्हाला दाखवले अगोदर, पण हे सगळं तुम्हाला एकच व्हिडिओ मला छोटाच बनवायचा होता तसं तर, पण पहा एकदम मोठा म्हटलं की सगळं सांगावं, मग छान वाटतं ना सगळं सांगितलं व्हिडिओ की सगळं पाहिलं की हा छोटा होता. आणि मग ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पहा सगळं आरतीपासून सगळं सगळं आहे पहा, सगळं याच्यामध्ये पण सगळं ह्या व्हिडिओमध्ये पण आहे. तुम्ही पाहू शकता की कसा खरंच किती छान कार्यक्रम झालेला आहे हा, आणि किती छान वाटते. म्हणजे पुरुष मंडळी पण आहे, महिला मंडळी पण आहे. आणि हे मी जसे अगोदर फोटो ठेवले ते आणि तुम्हाला सांगितलं होतं की सर्वांना म्हणजे जोडीने उचलून उचलून घेतलेलं आहे पहा, ज्याच्या त्याच्या म्हणजे पतीने पत्नीला उचलून घेतलेलं आहे पहा. जसं खंडेरायाच्या आपण पायऱ्यांवरती गेल्याच्या नंतर पण असं पाच पायऱ्या उचलतात तसं पहा इथून उचलून आणलेलं आहेत, जिथे आहे तिथून पा पाच पाऊल चालायचं पण असं उचलून आणलेलं आहे. जिथे आपण पूजा वगैरे केलेली आहे, जाणे वगैरे जिथे आपण पूजा मांडलेली आहे तिथे उचलून आणलेले आहे पहा. एका पाठोपाठ एक सगळ्यांनाच उचलून आणून राहिलेले आहेत पहा. तर हे तुम्ही पाहू शकता. आता तुम्हाला मी आधीच म्हटलं होतं की असा कार्यक्रम केला ह्या केंद्रामध्ये आणि हा केंद्रामधला कार्यक्रम खूप छान. हे पहा आपल्याला हे पण माहीत आहे नाच वगैरे, मुरळी आपण कसं म्हणतो तो वाघ्या मुरळी, तर त्याच्याशिवाय तर संध्याकाळची पहा आपला जागरण गोंधळ हा कार्यक्रम पूर्ण झाल्यासारखं वाटतच नाही. तर अगदी छान असा कार्यक्रम केलेला आहे पहा, केंद्रामध्येच झालेला आहे. त्यामुळं आम्हाला तर इतकी उत्सुकता होती आणि इतकं छान वाटत होतं की जाग म्हणजे का जागरण केलं पण असं वाटलंच नाही की आमचं आम्हाला रात्रभर असं झोप नाही आहे किंवा आमचं जागरण झालेलं आहे रात्रभर, असं काहीही वाटलं नाही पहा. कारण एक आनंद असतो पहा, प्रत्येक गोष्टीचा एक आनंद असतो. आणि सगळे स्वामी सेवेकरीच होते तिथे, असं माझं हे नाही, मला हे नाही केलं, मला ते नाही केलं, असं काही नव्हतं. जे ते ज्याच्या पद्धतीने ज्याच्या त्याच्या पद्धतीने सेवा करतं, ज्याला त्याला ज्याच्या त्याच्या पद्धतीने पहा आपल्याला अनुभव येत असतात पहा. असं काही की नाही की पहा हे तर किती मुरळीने खूप छान केलेलं आहे पण आज हे पहा हळद वगैरे त्यांना मारत होतं, खूप छान वाटत होतं पहा हा कार्यक्रम पाहताना पण. आणि म्हणजे एक ज्या त्या कार्यक्रमाची ज्या त्याची आनंदच असतो पहा. हे महिला मंडळी पण सगळं जसं आपण प्रत्येक कार्यक्रम आपल्याला आत्ता तर असं झालेलं आहे की जेव्हा मन मनसोक्त मनमोकळेपणाने जगतो तेव्हा त्या कार्यक्रम पण आपल्याला खूप छान वाटतो पहा. आणि त्याच्यातून आनंद हा जास्तच भेटतो, कारण जसा जेव्हा आपल्या मनमोकळेपणाने मनसोक्त आपण आनंद घेतो तेव्हाच आपल्या मनाला पण आनंद भेटत असतो.
तर असंच पहा सगळ्या महिला मंडळींनी खूप खूप या जागरण गोंधळाच्या कार्यक्रमाचा आनंद लुटला आणि मनापासून पहा की माझ्या केंद्रामध्ये असा कार्यक्रम ठरवला, मग तो असा साजरा केला. जागरण गोंधळ असू द्या, पहा जेजुरीला जाणं असू द्या किंवा तुळजापूरला जाणं असू द्या, घरी आल्यानंतर पण म्हणजे केंद्रामध्ये पण असा कार्यक्रम केला. तर सगळ्यांना खरंच मी खूप खूप धन्यवाद, म्हणजे खूप खूप त्यांच्यासाठी thank you आहेत की त्यांनी असा कार्यक्रम आपल्या केंद्रामध्ये केला आणि त्याचा आनंद आम्हाला घेता आला. पहा सगळ्यांना मी ते थोडं थोडं शूटिंग केलं, म्हटलं तुम्हालाही थोडं थोडं दाखवावं की कसं केलं काय केलं. आता हा कार्यक्रम पाहून तुम्हाला पण खूप छान वाटत असेल किंवा वाटणार, हे मी तुम्हाला एकशे एक टक्का सांगते की हे खूप छान वाटणार, कारण हा कुठल्याही घरचा कार्यक्रम नसून हा केंद्रामधला कार्यक्रम आहे. तसे तुम्ही प्रत्येक सेवा सांगताना मला केंद्रामध्ये माहिती झालं म्हणजे आपण सेवा माहिती केंद्रामध्ये सांगितली जाते तेव्हा सांगितली की ती मी तरच ते तुम्हाला सांगत असते की असं करा तसं करा, ही सेवा करा ती सेवा करा, आणि मगच तुम्ही ती म्हणजे मी ते व्हिडिओ बनवते आणि तुमच्यापर्यंत तो पोहोचते की ही सेवा अशा पद्धतीने करा, ती सेवा तशा पद्धतीने करा. कारण केंद्रामध्ये जर आपण गेलो तर तिथे भरपूर सेवा सांगितल्या जातात आणि माझ्या चॅनलचा उद्देश पण तोच आहे की पहा म्हणजे माझं पण लाईफस्टाईल आहे स्वतःचं, पण त्यामध्ये भरपूर करून असंच आहे की स्वामी महाराजांची सेवा आणि ती सेवा कशी करायची, काय करायची किंवा मी कशी सेवा करते हेच जास्त करून आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे. तुम्हाला म्हणजे जे पाहिजे आहेत ते व्हिडिओ जर आपल्या चॅनलवरती असेल तर नक्की सर्च करून पाहत जा कशाबद्दल माहिती. तशी तर भरपूर सणाविषयी किंवा आपल्या आपल्या केंद्रामध्येच आहे पा सण वार व्रत वैकल्य पाहायचे पुस्तकच आहे आणि मग त्याच्यामध्ये सर्व माहिती दिली जाते, त्याप्रमाणे मी पण व्हिडिओ बनवत असते आणि जी मला केंद्रातून माहिती होती मी ती तुमच्यापर्यंत पोहोचवत असते. अशी माझ्या मनाने किंवा न अनुभव नसणारी सेवा किंवा अशीच करायचं म्हणून करायचं अशी कुठलीही सेवा मी तुम्हाला सांगत नाही आहे. सगळ्यांनी पहाटेपर्यंत खूप छान असा आनंद लुटलेला आहे जागरण गोंधळाच्या कार्यक्रमाचा. लहान मुलंसुद्धा जागे होते पहा कार्यक्रम पाहण्यासाठी, म्हणजे इतकं छान वाटत होता हा कार्यक्रम. हे पहा आपले स्वामी महाराज, स्वामी महाराजांना तर किती पाहावं आणि किती नाही असं वाटतं. पहा कंटिन्यू महाराजांकडे पाहतच राहावंसं वाटतं, कारण स्वामी महाराज आपल्याला इतकं सुख देतात, आपलं आयुष्य इतकं आपल्या आयुष्याचं सोनं करून टाकतात. पहा आपल्या आयुष्याला नवीन वळण, दिशा, आकार हे आपलं स्वामी महाराज देत असतात. आणि असं माझ्यासारखंच भरपूर जणांना अनुभव आहे स्वामी महाराजांचे की स्वामी आपला एकही शब्द खाली टाकत नाहीत, पण एवढंच आहे की जे आपल्यासाठी योग्य आहे तेच महाराज आपल्याला देतात. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे काही नवनवीन व्हिडिओ बनवत आहे ते सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील आणि असा एकही व्हिडिओ होणार नाही की जो तुम्ही पाहिला नाही. चला तर मग तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.